अनिता जशी घरात आली, घरात आलेल्या तिची घरमालकीन सुमनताई तिला प्रश्नावर प्रश्न विचारत म्हणाल्या, एवढ्या रात्री घरी एकटी कशी आलीस? तुझ्या कंपनीतले लोक एवढ्या रात्री मुलींना घरी येताना सिक्युरिटी देत नाहीत का? तुझा कुठला मित्र तुला एवढ्या रात्री घरी सोडायला आला होता? अनिता त्यांच्या खोलीत भाड्याने राहत होती. अनिता घाबरतच तिच्या मालकिनीला म्हणाली, अहो काकू, त्याचं काय झालं, माझी मैत्रीण शीला मला इथे सोडून गेली. तिची मालकीण म्हणाली, हे बघ अनिता, मी तुला अगोदरच सांगितलं होतं की नाईट ड्युटी करणाऱ्या मुलींना मी खोली भाड्याने देत नाही. तू या शहरात नवीन आहेस, इथल्या चालीरीती तुला माहीत नाहीत. मुलींना खोली भाड्याने द्या आणि मग त्यांचे नखरे तमाशे सहन करत बसा, हे मला अजिबात आवडत नाही. किती वेळा सांगितलं आहे मी की फॅमिली असणाऱ्याला खोली भाड्याने द्या, पण माझा नवरा माझं ऐकतच नाही. ते म्हणतात फॅमिली असणाऱ्या लोकांचे खूप नखरे असतात. नोकरी करणाऱ्या शिकणाऱ्या मुली रूमवर किती वेळ राहतात? जास्त करून त्या कामावर किंवा कॉलेजमध्ये असतात, घर व्यवस्थित ठेवतात. आता दारातच उभी राहणार आहेस का, का खोलीत पण जाणार आहेस? सुमनताईंचा कडक आवाज ऐकून अनिता घाबरतच खोलीत जायला निघाली. ती एवढी घाबरली होती की ते हे विसरूनच गेली होती की ती दारातच उभी आहे. सुमनताई दिवस बघतात न रात्र बोलायला सुरुवात करतात. अनिता घाबरतच खोलीत जायला लागली. तेवढ्यात सुमनताईंचा परत मोठा आवाज कानावर पडला, तू जेवलीस का? अनिताने मान हलवून नकार दिला. पण माहीत नाही त्यांना तिच्यावर कशी दया आली. त्या म्हणाल्या, थांब, चहा पिऊन मग खोलीत जा आणि नंतर फ्रेश हो, तोपर्यंत मी जेवण गरम करून वाढायला घेते. सुमनताई बोलल्यामुळे अनिता काही न बोलता शांतपणे येऊन टेबलवर बसली. तोपर्यंत सुमनताईंचा नवरा रामराव पण तिथे आले. ते म्हणाले, अनिता बाळा, कामावरून घरी आलीस? ते ऐकून अनिता हळू आवाजात म्हणाली, हो काका, आत्ताच घरी आले. रामराव त्यांना म्हणाले, अगं सुमन, मी पण थोडासा चहा घेईन. नंतर हळूच अनिताला म्हणाले, आता बघ तुझ्या काकूची बडबड सुरू होईल. चहाचा ट्रे हातात घेऊन सुमनताई हॉलमध्ये आल्या आणि म्हणाल्या, अहो तुम्हाला डॉक्टरांनी चहा प्यायला नाही म्हणून सांगितलं आहे ना? अगोदरच तुम्हाला रात्रभर झोप येत नाही, अजून चहा पिलात तर झोप तुमची उडून जाईल. हा घ्या, अर्धा कप पिऊन घ्या. असं म्हणत त्या पण चहा पीत खुर्चीवर बसल्या. सगळ्या हॉलमध्ये शांतता पसरली होती. अनिता गरम असल्यामुळे हळूहळू चहा पित होती आणि सुमनताई तिच्याकडे तिरक्या नजरेने बघत होत्या. चहा पिऊन फ्रेश होऊन अनिताचा सगळा थकवा उतरून गेला. टेबलवर जेवण गरम करून ताट वाढून ठेवलं होतं. टेबलवर ताट वाढून झाकून ठेवून सुमनताई झोपायला त्यांच्या खोलीत गेल्या होत्या. आणि त्यांनी जेवण केलं. ताट स्वच्छ धुवून पुसून ठेवून अनिता तिच्या खोलीत परत आली. दुसऱ्या दिवशी तिची सुट्टी होती, त्यामुळे सकाळी लवकर उठायची गडबड नव्हती.
बेडवर पडल्या पडल्या तिने तिचा फोन ऑन केला तर त्यावर अजयचे मेसेज दिसत होते. ते मेसेज बघून अनिता हसली. इकडे अजय ऑनलाईन होता. तो म्हणाला, तुझ्या घरमालकीने तमाशा तर केला नाही ना? आणि त्याने मेसेज करून उत्तर दिले, कडू कारलं आहे, खूप तिखट बोलत असतात, त्या डोळ्यात बघून ओळखून जातात माणसाला. आज तर मी खूप घाबरले होते, पण काका खूप चांगले आहेत. मनाने काकू पण वाईट नाहीत, पण खूप कडू बोलत असतात यार. अगं तुझी मालकीण शुगर पेशंट आहे. आजकाल मी बघत आहे लोकांचं बोलणं कडू होत चालले आहे आणि त्यांच्या रक्तात साखरेचे प्रमाण वाढत चालले आहे, असं म्हणत त्याने हसणारा इमोजी पाठवला. दोघांची फोनवर चॅटिंग सुरू झाली. ते एकमेकांशी चॅटिंग करत बोलत होते. अनिता म्हणाली, अरे हो यार, साखर वाढली तर तोंडातून गोड शब्द बाहेर यायला हवे आहेत ना, पण इथे तर कडूपणा खूप वाढला आहे. असं वाटत आहे कारल्याचा रस पिऊन पिऊन त्या स्वतः कडू कारले झाले आहेत किंवा सगळ्या समुद्राचा खारटपणा भरला आहे त्यांच्या अंगात, असं म्हणत तिने पण त्याला इमोजी पाठवला. अजय पुढे म्हणाला, चल जाऊ दे, आपण का त्यांच्याबद्दल बोलत बसलो आहोत? उद्या काय करणार आहेस? हे विचारत त्याने मस्ती करणारा इमोजी पाठवला. अनिता म्हणाली, मी उद्या खूप उशिरापर्यंत झोपणार आहे, मग उठल्यावर बघेन काय करायचं ते, असा रिप्लाय दिला. अजय म्हणाला, उद्या आपण सिनेमा बघायला जायचं का? अनिता म्हणाली, अरे या काकू आहेत ना, त्या इथे माझे आई-बाप बनून बसले आहेत. एवढे प्रश्न विचारतात जेवढे आजपर्यंत माझ्या आईबापांनी पण विचारले नाहीत. पूर्ण हॉस्टेलचे वॉर्डन असल्यासारखे वाटतात. तुला माहीत आहे का, त्यांना पूर्ण कॉलनीतले लोक घाबरून असतात. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्यावर नजर ठेवून बसलेले असतात. फालतू आहेत. दिवसभर आजूबाजूला काय चालले आहे त्यावर लक्ष ठेवून बसलेले असतात आणि त्यांच्या भाडेकरूंवर तर CCTV कॅमेऱ्यासारखी नजर ठेवून असतात. अजय म्हणाला, अरे यार सोड आता ते काकू पुराण, चल थोडं रोमॅन्टिक हो. तिकडून अनिता म्हणाली, ओके गुड नाईट, असं म्हणून तिने चॅटिंग संपवलं आणि झोपली. अनिता एका लहान गावातून मुंबईसारख्या मोठ्या महानगरीत आली होती. तिला तिथे आल्यावर एका मोठ्या IT कंपनीत जॉब मिळाला आणि जवळच हा पेइंग गेस्ट बंगला. मुंबईसारख्या ठिकाणी ऑफिस आणि राहणं जवळच्या जवळ मिळणं तसं खूप कठीण आणि या दोन्ही गोष्टी अनिताला सोयीच्या मिळाल्या होत्या. त्यामुळे सुमन काकूंची थोडीफार कुरबुर ती सहन करू शकतच होती. मुंबईच्या पॉश एरियात गगनचुंबी इमारतीच्या घोळक्यात सुमनताई आणि तिच्या नवऱ्यांचा तो वडिलोपार्जित बंगला होता, ज्यात वरच्या मजल्यावर ते पेइंग गेस्ट ठेवत असतात. त्या बंगल्यात वरच्या मजल्यावर 3 खोल्या होत्या.
अनिताच्या बाजूला अजून दोन खोल्या होत्या. त्यात अजून दोन मुली राहत होत्या. एक मुलगी कॉल सेंटरमध्ये कामाला होती, जिची रात्रीची ड्युटी असायची. अनिता याच्या आधीच ती निघून जायची, त्यामुळे तिला भेटणं खूप कमी व्हायचं. दुसरी एअर हॉस्टेस होती, कायम उडतच असायची, त्यामुळे ती फक्त रविवारीच तेवढी भेटायची. पहिल्याच दिवशी वॉर्निंग दिली गेली होती की सिगारेट, दारू, मटण आणि मुलं असलं काही इथे चालणार नाही. ज्या दिवशी नशेत या घरात सापडाल त्याच दिवशी सामानासहित बाहेर फेकून देण्यात येईल. अनितासोबत दोन्ही मुली त्यांची चेष्टा करायच्या. कॉल सेंटरवाली म्हणायची की असं वाटतं की कुठल्या तरी आश्रमात आलोय आणि भर जीवनात संन्यास घेतलाय. ही काकू तर खूपच खडूस आहे यार. तर दुसरी म्हणायची की म्हणून काय झालं, ही आपल्याला घरातच बंधन घालू शकते, बाहेर काय करणार, बाहेर तर आपण फ्री आहोत ना यार, असं म्हणत दोघी हसू लागत. पण हे सगळं बघून अनिताला वाईट वाटायचं, कारण तिच्यावर मध्यमवर्गीय घरातले चांगले संस्कार होते. इथे दारू पिणं, कुणीही कुणासोबत कसलेही संबंध ठेवणं, वागण्या बोलण्याचं स्वातंत्र्य, या सगळ्या गोष्टी बघून मात्र अनिताचा जीव गुदमरून जायचा. आपल्याच भागातकडचा अजय तिला आवडायचा. त्या दोघांनासुद्धा एकमेकांसोबत वेळ घालवायला आवडायचा. शनिवारी संध्याकाळी ते दोघे एकत्रच असायचे. कित्येकदा ती त्याच्या फ्लॅटवर असायची. तेव्हा ती सुमन काकूंना खोटं सांगायची की मैत्रिणीच्या घरी आहे. त्यावेळी त्या पण म्हणायच्या की मला चांगलंच माहीत आहे का मैत्रिणीच्या का मित्राच्या घरी आहेस ते, पण त्यांना काय देणं घेणं दुसऱ्याच्या आयुष्याचं. त्यांच्या घरात असेल तर ठीक, पण बाहेर ती काही करू शकत नाही, तिला तो अधिकारच नाही. सुमनताईंचा नवरा रामराव म्हणायचे, हे बघ सुमन, ही काही आपली मुलं नाहीत, त्यामुळे आपण त्यांना हक्काने काही बोलू शकत नाही. तसंही आपल्याला काय करायचं आहे. सुमनताई म्हणायच्या, आपण तरी कुठे आपल्या मुलांना थांबवू शकलो, त्यांना जर थांबवलं असतं तर. प्रत्येकजण म्हणतो आम्हाला काय करायचं आहे असं म्हणत कुणाकडे बघत नाहीत. सगळेजण आपापल्यामध्ये मस्त असतात, पण कुणाला समजून सांगितल्यावर एखादी वाईट घटना घडण्यापासून थांबू पण शकते ना. रामरावांच्या जवळ या प्रश्नाचे उत्तर नव्हते. ज्या दुःखाला छातीशी बांधून दोघं जगत होती त्याची जरा पण चाहूल अनिताला लागली नव्हती. असेच दिवस पुढे निघून जात होते. अनिता आणि अजय त्यांच्या नात्यात खूप पुढे गेले होते, पण लिव्ह-इनमध्ये राहत नव्हते. त्यांना तर लग्न करायचं होतं. सुमनताई आणि त्यांचा नवरा अजयला ओळखायला लागले होते. एक दोन वेळा तो त्यांच्या घरी पण येऊन गेला होता, पण सुमनताई घरी नसताना. रामरावांनी सुमनताईंना अजयबद्दल सगळं सांगितलं होतं, पण सुमनताईंच्या मनात असलेला त्याच्याबद्दलचा खारटपणा कमी झाला नव्हता.
या जगात कसले कसले लोक राहतात, सांभाळून चालायला पाहिजे. पण ही आजकालची पोरं म्हाताऱ्या लोकांना काही समजत नाहीत. जेव्हा त्या अशा बोलायच्या तेव्हा त्यांच्या बोलण्यात कडूपणासोबतच दुःख पण दिसून येत असायचं. अनिताला आता या सगळ्याची सवय लागली होती. ती विचार करायची की आता थोड्या दिवसांची तर गोष्ट आहे, अजयसोबत लग्न झाल्यानंतर ती इथून निघून जाईल. तिच्या ऑफिसमधले तिच्या मैत्रिणीला शीलेला पण अनिता आणि अजयच्या नात्याबद्दल माहीत होतं. शीला खूप मोकळ्या विचारांची बिनधास्त मुलगी होती. या शहरात राहून शीला तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत होती. ते बघून अनिता हैराण व्हायची. सारखी शीला तिला म्हणायची, अगं अनिता, स्वतःचं आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगून घे. असं आयुष्य सारखं सारखं मिळत नाही. काय पाप काय पुण्य सगळ्या बेकार गोष्टी आहेत. माझा तर खाण्याचा पिण्याचा फिरायचा मौज करायचा फंडा आहे. हे लग्न बिग्न माझ्या डोक्याच्या बाहेरच्या गोष्टी आहेत. बांधून कुणाला राहायचं आहे? मी एक आकाशात मोकळ्या वांगाने उडणाऱ्या पक्ष्यांसारखी आहे आणि तू पिंजऱ्यात कैद केलेल्या पक्ष्यासारखी. शीलाने अनिताची या शहरात खूप मदत केली होती, त्यामुळे अनिता तिला काही बोलत नव्हती, पण तिच्या बोलण्याने कंटाळून जायची. पण जुनी मैत्री अशी तोडू तर शकत नव्हती ना. जेव्हापासून तिच्या कानावर ही गोष्ट उडत उडत आली होती की शीला ड्रग्ज घ्यायला लागली आहे आणि ती त्याचा सप्लाय पण करते, तेव्हापासून अनिता तिच्यापासून लांब राहायला लागली होती. पण एक दिवस बोलता बोलता अनिताच्या तोंडातून निघालं की या रविवारी सुमन काकू आणि काका त्यांच्या आजारी बहिणीला बघायला त्यांच्या गावी जाणार आहेत. मग काय, रविवारी शीला तिच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत अनिताच्या खोलीवर येऊन धडकली. तिला असं अचानक बघून तिचे हातपाय सुन्न पडले. पण एकाच गावातून आल्यामुळे आणि या परक्या शहरात तिला मदत करणारी, बिनधास्त, चांगल्या मनाची आणि स्वतःच्या मर्जीने जगणारी पण एक न सुटणारं कोडं असणाऱ्या मैत्रिणीला ती तिच्या घरातून कशी हाकलून देऊ शकत होती. तिला बघून असं वाटत होतं की तिने ड्रग्ज घेतलं आहे. शीला अनिताला म्हणाली, अनिता ये आणि तुझी सगळे दुःख विसरून जा. आणि ते तिला समजून सांगत म्हणाली, तुला माहीत आहे ना माझी घरमालकीन सुमन काकू? तिचं बोलणं ऐकून शीला म्हणाली, अगं राहू दे यार त्या कडू म्हातारीचं नाव, आज तर काहीतरी गोड खायचं आहे. हे बघ, मी हा केक घेऊन आले आहे, हा खाऊन आपण खूप मजा मस्ती करूया. केक तिच्या पुढे करत डोळा मारत शीला म्हणाली, ए तू पण अजयला बोलवून घे ना. तिची अवस्था बघून अनिता मनातून खूप घाबरून गेली होती.
चहा घेऊन येते असं म्हणत ती किचनमध्ये गेली आणि तिथूनच अजयला फोन केला, पण अजयचा फोन बंद येत होता. मग सुमन काकूंना फोन करून सगळं सांगते, त्यांचा ओरडा खाईन, पण यांचं हे वागणं चांगलं वाटत नाही. अनिता सुमन काकूंना फोन लावतच होती तोपर्यंत शीला आली. तिने तिच्या हातातून फोन घेऊन सोफ्यावर आपटला आणि तिने सोबत आणलेला केक जबरदस्तीने तिच्या तोंडात कोंबला आणि म्हणाली, तू तर माझी जान आहेस, तुला पण स्वर्गाचा आनंद मिळू दे ना. आज सगळे दुःख विसरून नशेत नाचून मजा कर. शीला तिला घेऊन आतल्या खोलीत गेली. मोठ्या आवाजात चालू असलेल्या गाण्यावर ती नाचायला लागली. माहीत नाही त्या केकमध्ये काय होतं. अनिताचं डोकं गरगरायला लागलं. तिला वाटलं ती दुसऱ्याच ठिकाणी आहे. थोड्या वेळानंतर ती पण त्या सगळ्यांच्या सोबत वेड्यागत नाचायला लागली. तिलाही नशा आवडायला लागली होती. वेड्यासारखी ती कधी याच्या गळ्यात पडत होती तर कधी दुसऱ्यांच्या गळ्यात पडत होती. तिला सगळीकडे अजय दिसायला लागला. शीलात पण तिला अजय दिसायला लागला. गाण्यांचा मोठा आवाज आणि वेड्यासारखे नाचत अश्लील चाळे करत एक तास व्हायला आला, पण तिचा वेडेपणा कमी व्हायचं नावच घेत नव्हता. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. खूप वेळ दारावरची बेल वाजत होती. नशेत असणाऱ्या अनिताला बेलचा आवाज ऐकू आला. ती धडपडत दार उघडायला गेली. दार उघडलं तर समोर घरमालकीन सुमन काकू आणि त्यांचा नवरा दोघं उभे होते. अनिता नशेत उचकी देत त्यांच्या गळ्यात पडली आणि जेव्हा शुद्धीत आली तेव्हा स्वतःला दवाखान्याच्या बेडवर बघितलं. जवळच अजय आणि रामराव काका उभे होते. तिचं डोकं खूप दुखत होतं. आठवायचा प्रयत्न केल्यानंतर तिला सगळं आठवलं. घाबरून आणि भीतीने ती गोंधळून गेली. अनिता म्हणाली, अजय, मी तिने बोलण्याचा प्रयत्न केला. अजय म्हणाला, तू आत्ता काहीच बोलू नकोस, जेव्हा ठीक होशील तेव्हा आपण बोलूया. तेवढ्यात सुमन काकू पण तिथे आल्या, पण काहीच बोलल्या नाहीत. पण अनिताला त्यांची खूप भीती वाटत होती. 2 दिवसानंतर ती बरी झाली. तेव्हा सुमन काकू तिला म्हणाल्या, आम्ही तुझ्या घरच्यांना काहीच कळवलेलं नाही, तू म्हणत असशील तर सांगू का? हे ऐकून अनिता हुंदके देऊन रडायला लागली. सुमनताई म्हणाल्या, त्या दिवशी तू मला फोन केला होतास आणि मी तुझा फोन उचलला होता. तुझ्या आणि तुझ्या मैत्रिणींच्या बोलण्याने मला अंदाज आला होता की काहीतरी चुकीचं होत आहे, म्हणून टॅक्सी करून आम्ही लोक लगेच परत आलो आणि तू वाचलीस ड्रग्ज आणि त्याच्या नशेत बर्बाद होण्यापासून. मग त्या थोडा वेळ गप्प बसल्या आणि नंतर मोठा श्वास घेत म्हणाल्या, असंच कुणीतरी माझ्या निरागस मुलीचं ओरडणं ऐकून तिला वाचवलं असतं तर बरं झालं असतं.
रामराव काकांनी सांगितलं की आमची मुलगी कॉलेजला जात होती. खूप साधी आणि सरळ होती. घरापासून कॉलेज खूप लांब असल्यामुळे ती तिच्या मैत्रिणीसोबत कॉलेजजवळच्याच हॉस्टेलमध्ये राहायला लागली आणि अशीच ती पण एक दिवस अशा वाईट लोकांच्या संगतीत फसली. जोपर्यंत आम्हाला समजलं तोपर्यंत तिचा मृतदेह हॉस्टेलमधून घरी आला. ड्रग्सच्या ओव्हरडोसमुळे तिचा मृत्यू झाला. कधी कधी आईवडिलांचे किंवा दुसऱ्यांचे कोणाचे पण जास्त बोलणे तुम्हा मुलांना चुकीचं वाटतं, ते ऐकून तुम्हाला राग येतो, पण त्यांचा अनुभव, रागवणं अशा नाजूक वेळी तुमची ढाल बनते. त्यामुळेच तुझी ही काकू स्वतःसोबतच दुसऱ्यांसोबत पण कठोर आहे. असं बोलत असताना सुमन काकूंचे डोळे पाण्याने भरून आले. स्वतःच्या भावनांवर कंट्रोल करत त्या म्हणाल्या, माझ्या मुलीला पण तिथे असेच थांबवणारे, बोलणारे भेटले असते तर मी स्वतः तिला वाचवू शकले असते. आणि त्याच्या डोक्यात चालू असलेल्या प्रश्नांना समजत सुमनताई म्हणाल्या, तू हाच विचार करत आहेस ना की कुणावर विश्वास ठेवायचा का नाही? पण बाळा, आजकालच्या काळात डोळे उघडे ठेवून आणि सतर्कता बाळगणे खूप गरजेचं आहे. आपल्या समाजाचे आधुनिक होण्याचे हे नुकसान झाले आहे की एकमेकांवर असलेला विश्वास, भरोसा संपला आहे. समजतच नाही की कुणाला आपले मानायचे आणि कुणाला नाही. सुमनताईंनी तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि खिडकीतून बाहेर दिसत असलेल्या समुद्राकडे बघत म्हणाल्या, मला माहीत आहे माझं बोलणं सगळ्यांना कडू कठोर वाटतं, पण आता चांगले बनण्याची खूप भीती वाटते. माझी मुलगी पण खूप छान होती, सगळ्यांवर डोळे बंद करून विश्वास ठेवत होती, जाणून न घेता. तुला माहीत आहे का हा समुद्र का वाचला आहे? कारण तो खारट आहे. विचार कर, जर समुद्राचे पाणी गंगेच्या पाण्यासारखे गोड असते तर तो आतापर्यंत वाचला असता का? आपल्या आतला चांगुलपणा, गोडवा टिकवून ठेवण्यासाठी कधीकधी कठोर होणं खूप गरजेचं असतं. म्हणजे येणारा जाणारा फालतू तुझ्यासारख्या चांगल्या मुलींच्या जवळ पोहोचू नये. ज्याला तुझ्या मनातल्या चांगल्या भावनांची किंमत माहीत असेल तो तर तुला खूप प्रयत्न करून पण मिळवू शकेल. पण या जगात स्वतःला वाचवण्यासाठी स्वतःला थोडा कठोर बनवणे खूप महत्त्वाचे आहे. आज अनिता आणि अजयला कळून चुकलं होतं की या समाजात आपल्या चांगल्या भावनांना आणि चांगुलपणाला वाचवायचं असेल तर समुद्रासारखे खारट बनायला लागणार.